जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी हे आनंदाची आणि दिलासादायक बातमी. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्रफळ 2 हेक्टर असेल, 3 हेक्टर असेल तर 2 हेक्टर पण त्याची मर्यादा क्षेत्रफळाची हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं 20 गुंठे असेल, 10 गुंठे असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर म्हणजे 20 गुंठ्यासाठी 1000 रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. आता मित्रांनो, हे झालं सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे. याद्या तर चालू करण्यात आलेले आहे. कृषी विभाग असेल, जिल्हा कृषी अधिकारी असतील यांच्या माध्यमातून आता याद्याचं काम चालू करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बँकेची डिटेल असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा एक फॉर्म असेल किंवा एखादं सामायिक क्षेत्र असेल तर त्या सामायिक क्षेत्राचा होल्डिंग, आधार कार्ड आणि एक फॉर्म अशा प्रकारे आपले डॉक्युमेंट घेतले गेलेले आहे. परंतु आता याचं वाटप कधी होणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळवण्याकरता, आपल्या चॅनलचे सदस्य मिळवण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, जवळपास 11 जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. कृषी मंत्री धनंजय असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील यांच्या माध्यमातून एक आढावा बैठक घेण्यात आली. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून उत्पन्न घेतलं होतं, सोयाबीन असेल, कापूस असेल, परंतु सोयाबीन आणि कापसाला मोठ्या प्रमाणात उत्पन्नात घट असेल किंवा सोयाबीन आणि कापूस कमी भावाने विकला गेला, अशा शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी कृषी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, त्यानंतर कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत या ठिकाणी आता अपलोड केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहेत. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहेत अशा शेतकऱ्यांनी आपले डॉक्युमेंट जमा केलेले आहेत. मित्रांनो, जवळपास यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहेत ते 26,046 कोटी एवढे शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली होती आणि या ई पीक पाहणीच्या माध्यमातून सोयाबीनचा पेरा या शेतकऱ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आला होता. मित्रांनो, कापसाचा जो पेरा आहे तो जवळ 15,048 कोटी एवढा शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्यात आली होती आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणीमध्ये कापसाची नोंदी दाखवण्यात आली होती. जवळपास 41,094 कोटीचा निधी या जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि याचं वाटप हे सुद्धा केलं जाणार आहे. आता मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचं काम सुरू झालेले आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे आपल्याला ई केवायसी करण्यात आल्या होत्या, म्हणजे नुकसान भरपाईच्या ई पीक केवायसी करण्यात आल्या होत्या, त्याच प्रकारच्या आता ई केवायसीच्या याद्या हे अपलोड करण्यात येणार आहे. 21 तारखेपर्यंत याचं वाटप केलं जाणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या याद्या सुरुवातीला करण्यात आलेल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 21 तारखेपर्यंत 21 ऑगस्ट रोजीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वाटप केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. सोयाबीनचं अनुदान असेल किंवा कापसाचं अनुदान असेल, 2 हेक्टर पण त्याची मर्यादा असणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति शेतकरी 20,000 रुपये, तर आपल्याकडे 20 गुंठे असेल, 10 गुंठे असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति शेतकरी जवळपास 1,000 रुपये अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला जॉईन व्हा. जे अशाच प्रकारे आपल्याला अपडेट हे मिळत राहतील.